जर्सी क्रमांक 12 माळवाशी संघाचा हा चढाईपटू यावेळी मैदानामध्ये पहिली रेड खेळून इथे दाखल झालाय. 2-1 2-2 ची फील्ड इथे पाहायला मिळेल. तालुक्यातील बेस्ट संघांमध्ये ज्याची गणना केली जाते तो माळवाशी संघ यांनी या क्रीडानगरीमध्ये खेळ करण्यासाठी इथे दाखल होतोय. जर्सी क्रमांक 20 2-1 2-2 ची फील्ड पहिलीच रेड करण्यासाठी चांगला प्रयत्न या रेडकडून इथे पाहायला मिळाला, परंतु पॉईंट टेबल अपेक्षित ठरलाय. मिडल लाईन क्रॉस करून माघारी येतोय. एक रेड इथे पाहायला मिळाली. माळवाशी संघाचा हा बेस्ट रायडर, चांगली तब्येत आहे, मजबूत देहयष्टी, त्याहीपेक्षा लाजवाब फिटनेस, जबरदस्त हेअरस्टाईल आणि लाजवाब फुटवर्क आहे. रेड बॅलन्स करून मिडल लाईन वरती येतोय. मिडल लाईन क्रॉस करून सुरक्षित क्रीडांगणात परतलाय. एक बोनस पॉईंट त्यांनी इथे आपल्या नावावरती नोंदवलाय. पॉईंट टेबल ऑन करून दिलाय तो माळवाशी संघाच्या रायडरकडून. सोमेश्वर धामापूर संघाकडून हा रेडर. 7ची बचाव फळी. तेवढ्या चपळतेने दोन्ही कॉर्नरला खेळण्याचा इथे विचार. दरम्यान इथे थाय होल्ड करण्याचा होता इथे विचार. कव्हरच्या चाकीमध्ये खेळणार जर्सी क्रमांक 14. रेड सक्सेसफुल, एक पॉईंट इथे मिळतोय. आणि या रेडसाठी जर्सी क्रमांक 3 सोमेश्वर धामापूर संघाचा खेळाडू, कॉर्नर इनचा खेळाडू, बेस्ट रायडर यावेळी बॅक तोडतचा शिकार होतोय. महत्वाचा मोहरा इथे गारद केला गेलाय. ऍडव्हान्टेज इथे असेल, परंतु यानंतर कशा पद्धतीने ते खेळेल सोमेश्वर संघ तेही इथे खूप गरजेचं आहे, पाहणं इथे गरजेचं असेल. जर्सी क्रमांक 6 दोन्ही कॉर्नर, कॉर्नर इन. यावेळी कॉर्नरचा खेळाडू जर्सी क्रमांक 3 ज्याने या आधीच्या रेडमध्ये आपल्या संघाला एक पॉईंट मिळवून दिला होता, तो यावेळी टॅकल करण्याच्या प्रयत्नामध्ये इथे बाद झालाय. आणि बेस्ट रायडर रील आहे मैदानाच्या आतमध्ये येईल. ओ डुबकी घेतले. एका बाजूला शाहरुख खान, दुसऱ्या बाजूला सलमान खान आणि मधून ऐश्वर्या राय फरार. काय अप्रतिम रेड पाहायला मिळाली, जबरदस्त खेळ. काय डुबकी घेतली, जागा शोधली आणि त्यानंतर आणखी एक चांगली कामगिरी. रायडर बाद, रायडर बाद. सोमेश्वर संघाच्या खात्यामध्ये एक पॉईंट, परंतु ही पॉईंट टेबल 4-3. दरम्यान जर्सी क्रमांक 10 एक पॉईंट इथे मिळेल.
आणखीन एक पॉईंट. दरम्यान इथे घेतलं गेलं तो 3ची बचाव फळी सुपर टॅकल ऑन. जर्सी क्रमांक 20 चढाई करण्यासाठी तो इथे दाखल झालाय. एका बाजूला जर्सी क्रमांक 5 आहे. 23 सेकंद इथे आजमावले आणि त्यानंतर तो इथे माघारी परतलाय, सुरक्षितपणे क्रीडांगणामध्ये परतलाय. एमटी रेड इथे पाहायला मिळाली. आणि या जर्सी क्रमांक 6 ज्याच्या माध्यमातून हाताची चपळाई इथे दाखवली गेले. कॉर्नर इनच्या दिशेने हाताचा केला गेलेला वापर. पंचांच्या माध्यमातून काय येईल इशारा ते इथे पाहणं गरजेचं, परंतु धावा इथे ठोकला गेलाय जरूर. त्यामुळे जर्सी क्रमांक 33 3ची बचावळी सुपर टॅकल ऑन. कोणताही धोका इथे स्वीकारला जाणार नाही. रेड व्हॅलिड मिडल लाईन वरती येऊन जास्तीत जास्त वेळ तो घेताना इथे पाहायला मिळेल. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 6 आणि यावी कव्हर मध्ये खेळणारा हा खेळाडू जो इथे गारद ठरतोय. साईड किकचा शिकार ठरलाय. एक पॉईंट इथे मिळेल तो माळवाशी संघाला. Third do or die, point table equal आणि त्यानंतर आलेली do or die. 4ची बचाव फळी म्हणजे बोनस पॉईंट ऑफ आहे. इथे 30 सेकंदामध्ये टचिंग स्वरूपाचा पॉईंट घेणं आवश्यक असताना यावेळी फ्रंट लॉक परफेक्ट पाहायला मिळालाय. त्यानंतर मागे खेचलं गेलंय, रायडर गारद होईल, पॉईंट इथे मिळेल माळवाशी संघाला. आणि दरम्यान इथे घेतलाय मध्यंतरासाठी हे इथे थांबवलं जातं. पॉईंट टेबल 6-5 माळवाशी आहे. माळवाशी संघाकडे तालुक्यातील एक तगडा संघ म्हणून ज्या संघाकडे पाहिलं जातं तो माळवाशी संघ यावेळी यानंतर कशा पद्धतीने खेळतो इथे पाहूया. 5ची बचाव फळी बोनस पॉईंट ऑफ असताना जर्सी क्रमांक 3 घालून खेळणारा हा खेळाडू जर्सी क्रमांक 11च्या माध्यमातून फ्रंट लॉक आहे. रायडर गारद होईल जर्सी क्रमांक 3, एक पॉईंट इथे मिळेल माळवाशी संघाला. 5-7 point table 5-7. 1-1-2 अशा पद्धतीने फील्ड असताना दोन्ही कॉर्नरच्या दिशेने पॉईंट घेण्याचा असेल इथे विचार.
चढाई पूर्ण केले, मिडल लाईन क्रॉस करून तो यावेळी माघारी परतेल. सेफली खेळताना तो इथे पाहायला मिळणार आहे. यावेळी जर्सी क्रमांक 33.
शेवटची 4 मिनिटे.
शेवटची 4 मिनिटे बाकी. Point table 5-7. Malvashi 7 गुणांवरती, तर सोमेश्वर धामापूर 5 गुणांवरती. आणि त्यानंतर घेतला गेला आणखीन एक पॉईंट. सुपर टॅकल ऑन. तीन खेळाडू मैदानाच्या आतमध्ये आणि या जर्सी क्रमांक 6 साईड किक आजमावण्याचा करतोय ते प्रयत्न. चपळता इथे जरूर दाखवले गेले. मिडल लाईनवरती येऊन राहतोय इथे उभा. सुरक्षितपणे क्रीडांगणात परतलाय. या जर्सी क्रमांक 9 कोणताही धोका तो स्वीकारता इथे पाहायला मिळाला नाही. परेड पुन्हा एकदा ताकदवान खेळाडू आजमावण्याचा आहे ते प्रयत्न. सुपर टॅकल आहे इथे ऑन. शेवटची 3 मिनिटे ते बाकी असताना कोपरा रक्षकाच्या दिशेने जातोय. टचिंग स्वरूपात घेतला गेलेला एक पॉईंट. एक पॉईंट माळवशी संघाला. जर्सी क्रमांक 29 कॉर्नर इनच्या दिशेने यावेळी बॅक टू टच करण्याचा प्रयत्न आणि यावेळी लेफ्ट कॉर्नरला खेळण्याचा आहे ते विचार, परंतु यावेळी कॉर्नर कव्हरच्या साठीमध्ये खेळला जर्सी क्रमांक 5 थोडासा डबल माइंडेड पाहायला मिळाला. सुपर टॅकल ऑन असताना वारंवार बॅक किक लगावण्याचा प्रयत्न, रिव्हर्स किक लगावण्याचा प्रयत्न इथे करताना दिसलाय तो हा रेडर.
शेवटची 2 मिनिटे.
शेवटची 2 मिनिटे इथे बाकी असताना जर्सी क्रमांक 29 चढाई पूर्ण करून तो इथे सुरक्षितपणे माघारी परततोय. आणि यावेळी हा रेडर सर्वप्रथम रेड व्हॅलिड करेल. जास्तीत जास्त वेळ तो इथे घेईल आणि त्यानंतर तो माघारी परतेल. आणि इथे गारद होत आहे ते 2 पॉईंट, दोन मोहरे, 2 पॉईंट इथे मिळत आहेत माळवशी संघाला. दरम्यान घेतला या जर्सी क्रमांक 20. Point table 6-14. Bonus raid करण्यासाठी केला गेलेला प्रयत्न.
थोडा काढला गेलाय, कम्प्लिटली त्याला उचललं जात आहे. शेवटचं एक मिनिट ते बाकी. 9 गुणांची चांगली एक बढत आहे माळवाशी संघाकडे आणि पहिली विजयी सलामी देण्यासाठी तो इथे सज्ज होईल. चक्रव्यूह रचला गेलाय, मिडल लाईनच्या दिशेने परतोय. एक पॉईंट सोमेश्वर धामापूर संघाच्या खात्यामध्ये ते जोडला जाईल. 12 गुणांची बढत आहे. औपचारिक या सामन्यामध्ये फक्त पाहायचे ते रिझल्टची. यानंतर होणारा सामना जाधववाडी विरुद्ध UKN medical, third and final call. आपण लगेचच मैदानात ताबा घेण्यासाठी सज्ज राहायचंय. जाधववाडी विरुद्ध UKN medical. सामना इथे समाप्त आणि विजयी ठरलाय.